नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत टाटा रॅलीज कंपनीच्या सरप्लस या लिक्विड मायक्रोन्यूट्रन खताबद्दल. हे एक नॅनो टेक्नॉलॉजीवर आधारित लिक्विड मायक्रोन्यूट्रन खत आहे. त्याला एक टॉनिक म्हटलं जातं. त्याविषयी आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र. या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन ऑन करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी युट्यूबला अपलोड करील ते डायरेक्ट नोटिफिकेशन तुम्हाला कळतील. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर एखादी कॉमेंट करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत टाटा रॅलीज कंपनीचं सरप्लस या नॅनो टेक्नॉलॉजीवर आधारित टॉनिकबद्दल, मायक्रोन्यूट्रबद्दल. एक लिक्विड स्वरूपातील मायक्रोन्यूट्रन टॉनिक आहे. तर मित्रांनो, हे आजकाल पिकांमध्ये कमी उत्पादन आणि उत्पादकतेच्या विविध कारणापैकी सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता. त्यामुळेच टाटा रॅलीज कंपनीने एक नॅनो टेक्नॉलॉजीवर आधारित सूक्ष्म अन्नद्रव्यांचं मायक्रोन्यूट्रिएंट हे लिक्विड स्वरूपात बाजारात आणलेलं आहे. त्याचं नाव आहे सरप्लस. एक टाटा कंपनीचं मायक्रोन्यूट्रिएंट टॉनिक आहे. याच्यामध्ये मित्रांनो zinc, magnesium, copper, manganese, iron, molybdenum and boron असे मायक्रोन्यूट्रिएंट आहेत. हे एक मायक्रोन्यूट्रिएंट स्वरूपातील टॉनिक आहे. हे फवारल्याने पिकातील मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता भासणार नाही. हे फवारल्यामुळं पिकावरील ताण तणाव कमी होईल. हे जर आपण प्रत्येक पिकावर जर फवारलं तर याचे फवारल्यामुळे क्लोरोफिलचे प्रमाण वाढल्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रियाचे जलद गतीने होते, त्यामुळे पीक निरोगी व वाढ व्यवस्थित होते. जर एखाद्या पिकाला मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता असेल तर तुम्ही सरप्लस जर फवारलं तर त्याच्यामुळे तुम्हाला मायक्रोन्यूट्रिएंट डिफिशियन्सी भासणार नाही. त्यामुळे पाने पिवळे पडणे, लाल पडणे, वाढ खुटणे यासारख्या गोष्टी तुम्हाला जाणवणार नाहीत. तर मित्रांनो, हे सरप्लस आपण कोणत्या पिकाला फवारू शकतो? तर सरप्लस हे जवळपास सर्व पिकाला फवारले जाते, वापरले जाते. त्याच्यामध्ये ऊस, डाळिंब, मक्का, सोयाबीन, कापूस, उडीद, तूर, बाजरी, ज्वारी, गहू, त्यानंतर अद्रक, सर्व प्रकारचे भाजीपाला वर्गीय पिकं, फळवर्गीय पिकं, सोया या सर्व पिकासाठी हे चांगलं टॉनिक आहे, चांगलं मायक्रोन्यूट्रिएंट ग्रेड आहे. याचा वापर मित्रांनो तुम्ही एक लिटर पाण्याला दोन एम एल प्रमाणे फवारणीमध्ये याचा वापर करू शकता.
जसं की पंधरा लिटर पंपाला तीस एम एल याचा वापर आपण ड्रीपमधूनही करू शकतो. एकरी दोन ते अडीच लिटर याप्रमाणे ड्रीपमधूनही सोडू शकतो. ह्याच्या फवारण्यास मित्रांनो आपण पिकाला तीन वेळेस घेऊ शकतो. पहिली फवारणी लागवड केल्याच्या नंतर पंधरा पंचवीस ते तीस दिवसांनी पहिली फवारणी, दुसरी फवारणी पहिली फवारणी केल्याच्या नंतर पंधरा ते वीस दिवसांनी दुसरी फवारणी आणि तिसरी फवारणी दुसरी फवारणी केल्याच्या नंतर पंधरा ते वीस दिवसांनी तिसरी फवारणी, अशा तीन फवारणी आपण घेऊ शकतो. तर मित्रांनो हे ड्रीपमधूनही दोन ते तीन वेळा आपण पिकाला देऊ शकतो. मित्रांनो हे आपण पानावरील फवारणी आणि फर्टिगेशनसाठी तुम्ही टाटा रॅली सरप्लस वापरू शकता. वनस्पतींच्या आरोग्याला धोका न पोहोचता कीटक नियंत्रण वाढवण्यासाठी तुम्ही ते विविध कीटकनाशकासोबत तुम्ही याची फवारणी घेऊ शकता, विविध बुरशीनाशकासोबत याची फवारणी घेऊ शकता. याचे कुठलेही साईड इफेक्ट नाहीत. हे सर्व प्रकारच्या कीटकनाशकासोबत बुरशीनाशक वापरता येते. हे एकदम सेफुली प्रोडक्ट आहे. याचा पर्यावरणाला काही धोका नाही, जमिनीला काही धोका नाही, त्यामुळे तुम्ही याची बिलकुल वापर करू शकता. हे फवारल्याचे फायदे अनेक आहेत, प्रत्येक पिकाला चालतं. मित्रांनो तुम्ही एकदा हे वापरून बघा, खूप चांगलं मायक्रोन्यूट्रिएंट टॉनिक आहे टाटा कंपनीचं, तुम्ही वापरजा. तर मित्रांनो कुठलंही प्रोडक्ट वापरण्याच्या अगोदर कंपनीने दिलेला त्याचा लेबल क्लेम आपण वाचला पाहिजे. लेबल क्लेम वाचूनच प्रत्येक प्रोडक्ट फवारलं पाहिजे. तर मित्रांनो काळजी घ्या, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.